नमस्कार, मी सारिका अशोक वासनकर, सावित्री शक्तिपीठ धोतरखेडा, सावित्री न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी आज एक गवळण सादर करत आहे. दही घ्या कुणी न दूध घ्या कुणी, दही घ्या कुणी न दूध घ्या कुणी, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. दही घ्या कुणी न दूध घ्या कुणी, दही घ्या कुणी न दूध घ्या कुणी, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. गाई म्हशींनी भरलाय गोठा, गाई म्हशींनी भरलाय गोठा, दह्या दुधाचा नाही हो तोटा, दह्या दुधाचा नाही हो तोटा. आता खोटं नाही बोलायचं, आता खोटं नाही बोलायचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. दही घ्या कुणी न दूध घ्या कुणी, दही घ्या कुणी न दूध घ्या कुणी, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. तुमच्या गावात गवळण आली, तुमच्या गावात गवळण आली, दही दूध विकण्याची तिला झाली घाई, दही दूध विकण्याची तिला झाली घाई. आता खोटं नाही बोलायचं, आता खोटं नाही बोलायचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. दही घ्या कुणी न दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा, आमचा कृष्णा नाही हो साधा, आमचा कृष्णा नाही हो साधा. त्याच्या भक्तीला लागायचं, आता त्याच्या भक्तीला लागायचं, आता खरंच बोलायचं ग, आता खरंच बोलायचं, खरंच बोलायचं ग, आता खरंच बोलायचं.
दही घ्या कुणी न दूध घ्या कुणी, दही घ्या कुणी न दूध घ्या कुणी, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. दंडवत प्रणाम. जय ज्योती, जय क्रांती.